आयला, काय लागा, तात्याला लगेच पैसे मिळाले लगा, पळून गेला लगा लगेच. म्हणजे मित्राची काय ही किंमतच नाही. जाऊ दे, पैसे दिले त्या कुठं.
पोपटराव.
हो.
पोपटराव राव, काय राव, मागाशी माझ्या ध्यानात गेलं.
काय?
बरं झालं तात्या होता तिथं.
बर.
काय माहिती आहे?
हा.
आमच्या आपाच्या माग ईडी लागली, ईडी.
कुठली ईडी?
अहो, ती इन्कम टॅक्स मध्ये नसतात होय.
हा, मग तसं म्हणा की राव.
ते आमचं काय झालंय, आमच्याकडे पैसे त्यामुळे ईडी लागली माग.
बर. हा.
तर एक काय केलंय माहिती आहे का, आम्ही गावातल्या लोकांना 500च्या नोटा देतोय आणि त्यांच्याकडून तर आपल्या इमानदारीने 400 रुपये देतो.
हा. बर.
तर तुमच्याकडे काय सुट्टा असलं तर तुम्हाला 1000 2000 देतो, मला चार द्या.
आयला, मग अशी राव तुम्ही दिलेला आहे तर बरं का त्यात सुट, पण आता किती ते मला मी बी काय मोजलं नाही. तुम्ही माझा पगार राव 2 दिवसाचा कमी दिला राव. दादा.
पोपटराव, एकाच दिवस आता तरी मी 1000 रुपये दिलेत तुम्हाला. बरं का, किती आहे बघा.
हाय तर हे काय 400 रुपये आहे.
नाही हो का? तुम्हाला एक नोट दे, 400 अजून आहे ते की काय?
नाही, ते राहू द्या, मला लागत्यात राव, तुकडा फिकडा आणायचा म्हणलं तर लागत्यात.
त्या स्कीम बद्दल कोणाला काय सांग नका.
नाही नाही.
मी फक्त ठराविक लोकांना स्कीम बद्दल माहिती दिली.
होय का?
हो, म्हणजे एकदम माझ्या जवळची माणसं जी आहेत का नाही, त्यांनाच.
हा.
तात्याला सुद्धा सांगितलं नाही अजून या स्कीम बद्दल मी.
राव, काय त्यात मी राव आमचा सगळा राव बिमोड केला राव सर.
बेमोड केला, पण फायदा किती करून दिलाय ते डोक्यात येतंय का नाही तुमच्या?
कशाचा फायदा राव?
जाऊ का?
चांगलं राव, दोन गोट पोटात गेला असतं तर पैसे दिले गेले की तुमच्या मागं पळत आलंय राव.
उद्या उद्या दोन क्वार्टर येते, एवढं पैसे दिले तुम्हाला.
कशाचं दोन क्वार्टर राव? अरे पण मला काय म्हणायचं या की 500 देते आणि आपल्याकडून 400 घेते, त्याला व्यवहार बिवहार कळतो का नाही? लका ही ह्याच्यामुळेच लका ती बाप ह्याच्या हातात व्यवहार देत नाही पैशाचा, येडत हाय वाईस. ओके ना?